नमस्कार, दुपारचे 3 वाजत आहेत आणि आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. 3च्या बातमीपत्राची सुरुवात एका मोठ्या बातमीनं करणार आहोत. 130व्या घटना दुरुस्तीवरून संसदेत गदारोळ झालेला आहे. विरोधकांनी शहांच्या दिशेने कागदही भिरकावल्याचं कळतंय. कागद फाडून अमित शहांच्या दिशेने विरोधकांनी हे कागद भिरकावलेले आहेत. लोकसभेमध्ये 130व्या घटना दुरुस्तीवरून हा मोठा गदारोळ झालेला आहे. 130व्या घटना दुरुस्तीवरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये गदारोळ झालाय. विरोधकांनी शहांच्या दिशेने या विधेयकाला विरोध करत कागदही भिरकावले आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय, सुरुवातीला अमित शाह यांनी हे विधेयक इथं मांडलं आणि त्याच नंतर इथं गदारोळ झालेला 130व्या घटना दुरुस्तीवरून लोकसभेत गदारोळ झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय. विरोधकांनी काही कागद होते ते शहांच्या दिशेने भिरकावलेले आहेत. कागद फाडून अमित शहांच्या दिशेने विरोधकांनी हे कागद भिरकावलेले आहेत. लोकसभेत 130व्या घटना दुरुस्तीवरून हा मोठा गदारोळ बघायला मिळालेला आहे. या संदर्भात रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. रामराजे, नेमकं काय घडलं अमित शाह यांनी या घटना दुरुस्तीचं विधेयक मांडल्यानंतर?
जेव्हा ही घटना दुरुस्तीचं विधेयक मांडलं 130 च्या नियमानुसार, आणि ही घटना दुरुस्ती काय आहे की जर 30 दिवसापेक्षा जास्त जर कोठडी मिळाली असेल जेलची तर मात्र त्यांना पदावर राहता येणार नाही. आणि याच विधेयकाचा विरोध केलेला आहे आणि विरोध करताना विरोधकांनी त्यांच्या दिशेने कागद भिरकावलेले आहेत, कागद फाडून टाकलेले आहेत. परंतु हे करताना जेव्हा हे अमित शाह यांच्या लक्षात आलं तर तेव्हा अमित शाह यांनी स्पष्टीकरण दिलं की जेव्हा आपण म्हणजे की अमित शाह हे गृहमंत्री होते गुजरातमध्ये, तर त्यांच्यावर जेव्हा हे आरोप लावले तर त्याच्या अगोदरच त्यांनी राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर मग ते चौकशीसाठी समोर गेले. त्यामुळे अमित शाह यांचं म्हणणं होतं की कोणता तुमच्यावर आरोप लावला जात असेल तर त्याच्यासाठी पदावरून अगोदर तुम्हाला बाजूला जावं लागेल आणि त्यानंतर चौकशीला सामोरं जावं लागेल आणि तेच या विधेयकामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळं विरोधकांनी असा विरोध करणं हे चुकीचं असल्याचं सुद्धा अमित शाह यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर सभागृहामध्ये मोठा गदारोळ झाला आणि मग 3 वाजेपर्यंत हे सभागृह तहकूब करण्यात आलेलं आहे. 3 हे विधेयक आहेत. जम्मू काश्मीर राज्याचा दर्जा देण्याच्या संदर्भात सुद्धा विधेयक आहे आणि त्याचबरोबर 3 हे सुद्धा विधेयक आहे की जे महत्वाचे लोकप्रतिनिधी आहेत किंवा संविधानिक पदावर आहेत त्यांना 30 दिवसाची जर कोठडी मिळाली तर त्यांना पदावरून मुक्तता करावी लागणार आहे.
रामराजे, या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.